ओम नमः शिवाय. मृत संजीवनी विद्येचे शुक्राचार्यांना वरदान. सनतकुमार व्यासांना म्हणाले, शुक्राचार्यांनी शिवजींच्याकडून संजीवनी विद्या कशी प्राप्त केली ते सांगा. पुरातन काली भृगुपुत्र भार्गवाने म्हणजेच शुक्राचार्यांनी काशीला जाऊन विश्वनाथाचे ध्यान केले. त्यांनी शिवलिंग स्थापन केले. रोज ते शिवलिंगाची विधिपूर्वक पूजा करत असत. शिवसहस्त्रनाम व अन्य स्तोत्रांनी त्यांचे स्तवन केले. कठोर तपश्चर्येमुळे शिवजी प्रसन्न झाले आणि वरदान मागावयास सांगितले. शुक्राचार्यांना अतिशय आनंद झाला. ते म्हणाले, तुम्ही प्रत्येक रूपामध्ये व्याप्त आहात. तुम्ही चतुर्विध पुरुषार्थ साध्य करून देणारे आहात. तुम्हाला नमस्कार असो. शिवजी म्हणाले, तू परमपवित्र क्षेत्री साधना केल्यामुळे मी संतुष्ट झालो आहे. तू शरीराने माझ्या उदरात प्रवेश करशील आणि श्रेष्ठ इंद्रिय मार्गाने बाहेर येऊन माझा पुत्र म्हणून प्रसिद्ध पावशील. लोक तुला शुक्राचार्य म्हणतील. मृतसंजीवनी नावाची ही महामंत्ररूप विद्या तू प्राप्त केली आहेस. ही विद्या धारण करण्याची योग्यता तुझ्यात आहे. या विद्येचा जप करून तू कोणासही जिवंत करू शकतोस. तू आकाशात दैदिप्यमान तारा म्हणून राहशील. शुक्राचार्यांना दिव्य वरदान प्राप्त झाले. त्यामुळे त्यांचे जीवन कृतकृत्य झाले. प्रसन्न चित्ताने ते आपल्या स्थानी गेले. बाणासुराच्या नगरात शिवजीचे वास्तव्य. व्यास सनतकुमारांना म्हणाले, शिवजींनी बाणासुराला गाणपत्यपद कसे दिले त्याची कथा सांगा. सनतकुमार म्हणाले, ब्रह्माजीचा ज्येष्ठ पुत्र मरीची महाबुद्धिमान आणि श्रेष्ठ प्रजापती होता. त्याचा पुत्र कश्यप दक्षाने आपल्या कन्यांशी त्याच्याबरोबर विवाह करून दिला. दिती ही मोठी पत्नी, तिला जे पुत्र झाले त्याला दैत्य म्हणतात. अन्य भार्यांपासून देव चराचर निर्माण झाले. हिरण्यकश्यपूचा पुत्र विरोचन, त्याचा पुत्र बली, बलीचा पुत्र बाणासूर हा शिवभक्त होता. एके दिवशी कठोर संगीत साधना करून शिवजींना प्रसन्न करून घेतले व वर मागितला. शिवजी या नगरीचे अधिपती होऊन माझे रक्षण करा. शिवजींनी ते मान्य केले. शिवजीने नंदीला कैलासावर पाठवून पार्वतीला बोलावून घेतले, परंतु पार्वतीला येण्यास विलंब झाला. त्यावेळी अप्सरा आपापसात बोलत होत्या. त्यावेळी विभांडकाची मुलगी चित्रलेखा तेथे होती. तिने गौरीचे रूप धारण केले. अनेक स्त्रियांची विविध रूपे धारण केली. चित्रलेखेने धारण केलेले रूप बदलले तेव्हा बाणासुराची कन्या उषा हिने पार्वतीचे रूप धारण केले. त्यावेळी पार्वती प्रकट झाली व म्हणाली, कार्तिक महिन्यात तुला ऋतू प्राप्त होतील. वैशाख शुद्ध दशमीस मध्यरात्री स्वप्नामध्ये जो पुरुष तुझ्याशी सहवास करेल तो तुझा पती होईल. त्यानंतर शिवपार्वती क्रीडेमध्ये रममाण झाले. देवदेवता स्वस्थानी गेले.
उषा व अनिरुद्ध. सनतकुमार म्हणाले, एकदा बाणासुराला अति अहंकार झाला. त्यावेळी शिवजी म्हणाले, हे बाणासुरा, लवकर तुझा अहंकार संपेल. तुझ्या रथावरची ध्वजा ज्यावेळी खाली पडेल त्यावेळी भीषण युद्ध होईल. त्याप्रमाणे एके दिवशी ध्वजा खाली पडली. तो युद्धाची वाट पाहू लागला. इकडे पार्वतीच्या वचनाप्रमाणे उषेला दिव्य स्वप्न पडले. त्या स्वप्नात श्रीकृष्णाचा नातू अनिरुद्ध याचे दर्शन झाले. तिने पतिरूपाने स्वप्नात वरले. ती स्वप्नातून जागी झाली व मोठ्याने रडू लागली. चित्रलेखाने उषेची समजूत काढली. चित्रलेखाने अनेक चित्र काढत अनिरुद्धाचे चित्र काढले. ते पाहून उषेला आनंद झाला. चित्रलेखा द्वारकेला गेली आणि अनिरुद्धाला घेऊन आली. उषा अनिरुद्धाला घेऊन अंतःपुरात गेली. तेथे अनिरुद्धाशी क्रीडा करून त्यावेळी ही बातमी काही स्त्रियांनी बाणासुराला जाऊन सांगितली. तो अतिशय क्रोधायमान झाला. भगवती दुर्गेची अनिरुद्धावर कृपा. सनतकुमार व्यासांना म्हणाले, द्वारपालाचे बोलणे ऐकून बाणासूर अतिशय क्रोधायमान झाला. तो सैन्यांना म्हणाला, उषेच्या अंतःपुरात कोण आहे त्याला पकडा आणि कारागृहात टाका. बाणासुराने आपले सैन्य पाठवले. त्या सैन्याने अंतःपुराला वेढा दिला. अनिरुद्ध बाहेर आला. वज्र आणि परीघ याने सर्व सैन्याला ठार केले. बाणासुराने दुसरे सैन्य पाठवले, त्यांना अनिरुद्धाने ठार केले. बाणासूर कुभांड नावाच्या युद्धकुशल मंत्र्याला घेऊन युद्धास गेला. तो अनिरुद्धाशी गुप्त रूपाने युद्ध करू लागला. त्याला नागपाशाने बांधून टाकले आणि त्याला मारून टाका अशी सैन्याला आज्ञा केली. त्यावेळी धर्मनिष्ठ कुभांड म्हणाला, याला ठार करू नका, हा श्रीकृष्णाचा नातू आहे. त्यावेळी आकाशवाणी पण झाली की अनिरुद्धाला ठार करू नका. अनिरुद्धाला नागपाशात बांधून कारागृहात ठेवले. त्यावेळी अनिरुद्धाने भगवती दुर्गादेवीची प्रार्थना केली. ती कारागृहात प्रगट झाली. नागपाशातून अनिरुद्धाची सुटका केली. अनिरुद्ध कारागृहातून बाहेर आला व उषा व त्याचे मिलन झाले. यादव शोणितपुरात. व्यासांनी विचारले, सनतकुमारजी, कुभांडाची कथा चित्रलेखा हिने अनिरुद्धाला गुप्तपणे शोणितपुरात नेले. त्यावेळी द्वारकेत काय घडले? सनतकुमार म्हणाले, अनिरुद्ध द्वारकेबाहेर गेल्यामुळे सर्वत्र मोठी गडबड झाली. स्त्रिया रडू लागल्या. नारदाने श्रीकृष्णाला भेटून सर्व हकीकत सांगितली. यादवांनी बाणासुराच्या नगरीवर आक्रमण केले. त्यावेळी बाणासुराच्या रक्षणासाठी शिवप्रभू आले. शिवगण व यादव यांचे भीषण युद्ध झाले. श्रीकृष्णाचा रथ दारुकाने शिवजींच्या समोर आणला. त्यावेळी श्रीकृष्णाने हात जोडले व शिवप्रभूंची प्रार्थना केली. शिवप्रभू म्हणाले, बाणासुरास अतिशय अहंकार झालेला होता. त्याचे हात तोडण्याची वेळ आली आहे. परंतु मी येथे असताना बाणासुराचे हात तोडणे योग्य होणार नाही. तरी माझ्यावर जंबूशास्त्राचे तरी माझ्यावर जुंबशास्त्राचा प्रयोग कर, त्यामुळे मला जांभया येतील. शिवजींना जांभळ्या येऊ लागल्या. त्यावेळी अति अहंकारी बाणासुराला मारण्यासाठी श्रीकृष्ण त्याच्याकडे गेला. जय जय रघुवीर समर्थ.